नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. नगर परिषद निवडणूक रणसंग्राम, उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी 3 उमेदवारी अर्ज दाखल. आघाडीकडून 2 तर शिवसेनेकडून 1 उमेदवारी अर्ज दाखल. आघाडीकडून अध्यक्षपदाचा उमेदवार कोण, जिल्ह्याचे लक्ष. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. राजकारण तापलं असून नगर परिषद निवडणुकीचा रणसंग्राम पेटला असून शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सदस्य पदासाठी 3 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. प्रभाग क्रमांक 6 अ च्या अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेल्या सदस्यपदासाठी अनिल महादेव शिंदे व शिंदे सुजित सुभाष यांनी जनशक्ती नगर विकास आघाडी भूमच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांचा मागास प्रवर्ग जागा क्रमांक अ मधून शेख आयशा सलमान यांनी शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. असे एकूण 3 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहे. मात्र अध्यक्षपदासाठी एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. परंडा शहरात शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप या पक्षांनी एकत्र येत भूमच्या जनशक्ती नगर विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. ही आघाडी परंड्यातील सत्ता समीकरणे बदलवणारी ठरण्याची शक्यता राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी उमेदवारी स्वीकारण्याचा शेवटचा दिवस आहे. शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी जाकीर सौदागर निवडणूक लढणार आहे. आघाडीकडून विश्वजित पाटील यांच्या नावाची चर्चा आहे, मात्र अद्याप नावाची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. सोमवारपासून निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार असून शिंदे गट व आघाडीकडून जोरदार मोर्चे बांधणी करण्यात येत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.